Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
लढाई मोठी आहे, परंतु संतांनी गेल्याबरोबर सांगितलं की तुम्ही खासदार होणार आहे. आणि लढाई मोठी आहे का छोटी आहे ते आता तुम्हाला ठरवायचं आहे, मी त्याच्यामध्ये जास्त बोलणार नाही. नामनिर्देशन पत्र भरण्याच्या दिवशी सन्माननीय अशोकराव चव्हाण यांनी त्यांच्या भाषणात माझा उल्लेख केला आणि ते बोलताना म्हणाले की प्रताप पाटील चिखलीकर चिल्लर आहे. आणि मी त्यांना सांगितलं दुसऱ्या दिवशी, मी चिल्लर आहे का ठोक आहे, 18 तारखेला मतदान होईल आणि 23ला जेव्हा निकाल लागेल तेव्हा समजेल. आणि शेवटी चिल्लर करायचं का ठोक करायचं याचा अधिकार लोकशाहीमध्ये तुम्हाला आहे, आम्हाला नाही आहे. म्हणून ते कोणत्या तोऱ्यात आहे त्याच्या संदर्भात मी आधी बोलणार नाही, परंतु सर्वात महत्वाचा आणि आपल्या अस्मितेचा मुद्दा आहे, ज्याच्यासाठी आम्ही देखील लाट्या काट्या खाल्या, आपल्यासोबत मोर्चामध्ये आलो, तो मुद्दा म्हणजे नांदेडमध्ये जगत ज्योती महात्मा बसवेश्वराचा पुतळा बसवण्याच्या संदर्भातला आहे. जेव्हा मागची निवडणूक सुरू झाली त्यावेळी डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांना आणलं, हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी केली आणि महात्मा जगत ज्योती बसवेश्वरांचा पुतळा बसवण्याचं आश्वासन दिलं. 5 वर्ष होऊन गेले, निवडणूक टू निवडणूक, आतापर्यंत या जागेचं भूमिपूजन देखील केलेलं नाही. म्हणून आज मी महाराजांच्या आणि या व्यासपीठाच्या सर्वांच्या साक्षीनं सांगतो, तुमच्या आशीर्वादानं प्रताप पाटील खासदार होणार आहे आणि खासदार झाल्यावर जगत ज्योती महात्मा बसवेश्वराचा पुतळा बसवून माझ्या विकासाच्या कामाला मी सुरुवात करणार आहे. मी जर पुतळा बसवला नाही तर निवडून आल्यावर राजीनाम्याची तयारी ठेवून कामाला लागणार आहे. तुम्हाला जाहीर माझी तुमच्या चरणी प्रार्थना, मागच्या निवडणुकीमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचे खासदार निवडून आले. Nanded आणि हिंगोलीमध्ये काँग्रेस पक्षाचे खासदार निवडून आले. भारतीय जनता पक्षाच्या शिवसेनेच्या नेत्यांच्या मनामध्ये एक शैल्य राहिलेलं आहे, ते शैल्य यावेळेस पूर्ण करायचं आहे आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला नरेंद्र मोदीचा सूचक म्हणून संधी तुम्हाला द्यायची आहे आणि ती द्यावी हे मी या ठिकाणी आवाहन करतो. मित्रांनो, समाजाचे अनेक प्रश्न आहेत. कुशालराव पाटलांनी बोलताना उल्लेख केला की आम्ही शंभू महादेवाचे भक्त आहोत. कुशालराव पाटील, मी देखील शंभू महादेवाचाच भक्त आहे आणि आमच्या मतदारसंघामध्ये शिवाभाऊ आहे, दत्ताभाऊ शेंबाळे, त्याला विचारा. अनेक ठिकाणी महादेव मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडून झालेलं आहे. बोरीच्या महादेवाला 5 कोटी रुपये, तो मुखेड मतदारसंघाचा आहे, 5 कोटी रुपयाचा निधी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेला आहे. म्हणून ज्या ज्या ठिकाणी आम्हाला काम करता येईल त्या त्या ठिकाणी प्रामाणिकपणानं काम करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. या ठिकाणी लिंगायत समाजाला स्वतंत्र दर्जा देण्याच्या संदर्भातली भूमिका काही लोकांनी मांडली, त्यांच्या संदर्भात मी अधिक बोलणार नाही. पण मी जेव्हा आदरणीय डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांकडे गेलो आणि जेव्हा हा मुद्दा त्यांच्या समोर मी ठेवला तेव्हा डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज म्हणाले, पंडित जवाहरलाल नेहरूने सर्वात अगोदर याला विरोध केला आणि आता अशोक चव्हाण दर्जा देणारा कोण उरलाय, ही भाषा डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांनी. म्हणून त्यांच्या पक्षाची भूमिका काय, कर्नाटकमध्ये काय घडलं मला आता विपुल मोकळेजींनी दाखवलं. तिथल्या मंत्र्यांनी, त्यांच्या मंत्र्यांनी माफी मागितलेली आहे. म्हणून त्याच्या संदर्भामध्ये मला अधिक बोलायचं नाही, पण एकच उत्तर मला या ठिकाणी द्यायचं आहे की परवा आपण अशोक चव्हाणांची क्लिप बघितली का? टीव्हीवर ऐकलं ना अशोक चव्हाणांना? अशोक चव्हाण असं म्हणाले की माझं माझ्या पक्षात कोणीच ऐकत नाही, म्हणून मी राजीनामा द्यायच्या तयारीत आहे. आणि ज्याचा ज्याच्या पक्षात कोणीच ऐकत नाही त्याचं तुम्ही ऐकणार आहात का, हा तुमच्या समोरचा. ज्याचा ज्याच्या पक्षात कोणीच ऐकत नाही त्याला लिंगायत समाजाला स्वतंत्र दर्जा देण्याचा अधिकार पोहोचतो का, हे तुम्हाला ठरवायचं आहे. ज्याचा ज्याच्या पक्षात कोणीच ऐकत नाही मग त्यांनी एवढं खोटं आश्वासन देण्याचा प्रयत्न का करावा, हा माझा त्यांना सवाल आहे. म्हणून हे खोटारडे आहे, यांना जगाचं देणं घेणं नाही आहे. निवडणूक आली की महात्मा बसवेश्वराची आठवण होते, पुतळ्याची आठवण होते. गेल्या अनेक वर्षापासून हा प्रश्न चालला आहे आणि तो प्रश्न आपल्याला या निमित्तानं निश्चितपणानं सोडवायचा आहे. मध्ये बबनराव बारसे बोलले, शिवाभाऊ बोलले आणि लिंगायत समाजाचे जे जे काही प्रश्न आहेत तुषारराव पाटलांनी उल्लेख केला, अनेक प्रश्नांच्या संदर्भात उहापोह झाला. मी तुम्हाला एवढंच या निमित्तानं सांगणार आहे की या संदर्भामध्ये लिंगायत समाजाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊ, जे जे प्रश्न आहेत ते समजून घेऊ आणि ही निवडणूक संपल्याच्या नंतर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्यांचा वेळ घेऊन या प्रश्नाच्या संदर्भानं बैठक लावू आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितपणानं प्रयत्न करू, एवढे या निमित्ताने मी सांगणार. मध्ये एकदा आपण तुषार पाटलांनी उल्लेख केल्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री महोदयांची वेळ घेतली, परंतु जगद्गुरू अनुष्ठानाला बसल्यामुळं ते त्या ठिकाणी येऊ शकत नव्हते, म्हणून आपल्याला त्या ठिकाणी जाता आलं नाही. परंतु आता सर्वांना एकत्रित करून आपण माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊ आणि मला खात्री आहे एवढा बहादूर मुख्यमंत्री मी आणखी बघितलेला नाही. जे बोलतो तेच करतो, म्हणून या बहादूर मुख्यमंत्र्यावर विश्वास ठेवा. आपण परवाना मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, त्या ठिकाणी आमच्या गुरुद्वारशी समाज बांधवांची एक मोठी अडचण होती. सरकारकडून चुकून एखादी गोष्ट घडली होती, आम्ही शीख बांधवांना एकत्रित घेतला आणि मुख्यमंत्र्यांच्या लक्षात ही गोष्ट आणून दिली. त्यांनी तात्काळ निर्णय बदलला आणि शीख बांधवांना सांगितलं की कुठल्याही समाजाची भावना दुखवण्याचा आमचा प्रयत्न नाही, कुठल्याही समाजाच्या भावनेला हात घालायची आमची इच्छा नाही, त्या सगळ्या समाजाचा सन्मान करण्याची आमची भूमिका आहे, म्हणून त्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली. तशाच पद्धतीने आपल्या सर्व समाज बांधवांना घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांकडे जाऊ आणि जे जे प्रश्न असतील ते सगळे प्रश्न सोडविण्याच्या संदर्भामध्ये माझा निश्चितपणाने प्रयत्न राहणार. काही मंडळींनी उल्लेख केला की लिंगायत समाजाला प्रतिनिधित्व देण्याच्या संबंधात, वीरशैव समाजाला प्रतिनिधित्व देण्यासंदर्भात काँग्रेसने मेळावा घेतला. मी फार खालच्या पातळीवर जाणार नाही, पण तुम्हाला एकच गोष्ट मी या ठिकाणी सांगणार आहे. खरं तर हा विषय माझा नाही, त्यांच्याकडे फक्त 3-4 लोक आहेत आणि माझ्याकडे इथं बसलेला एवढा जनसमुदाय, एवढा जनसमुदाय बाहेर आहे, म्हणजे जागा नाही म्हणजे बाहेर थांबलेले आहे. त्यांनी कोणत्या तुमच्या समाजाच्या त्या माणसाला संधी दिली त्याचं एखादं उदाहरण मला द्यायचं आहे. एखाद्या गुत्तेदाराला मोठा केल्यामुळे समाज मोठा होत नाही. समाजामध्ये सामान्य कार्यकर्त्याला न्याय देणाऱ्या एखाद्या समाज कार्यकर्त्याला मोठं केलं तर आपण समजू शकतो की समाजाचा त्यांनी सन्मान केलेला आहे. शिवसेना भारतीय जनता पक्षाने अनेक कार्यकर्त्यांना जिल्हा परिषदमध्ये संधी दिलेली आहे. मग आमचे संग्रामजी हैगडे असतील, बाबुराव लंगडापुरे असतील, निर्मलाताई, अनेक नाव आहे, निर्मलाताई धुपेकर असतील, अनेक लोकांना भारतीय जनता पक्षाने शिवसेनेनं बबनराव असतील यांना संधी दिलेली आहे. परंतु काँग्रेस पक्षाने आतापर्यंत असं कोणालाही संधी देण्याचं काम केलेलं नाही. एखाद्या कार्यकर्त्याला उभा करायचं, शिवामाने उदय केला आणि एखाद्या कार्यकर्त्याला काँग्रेसची उमेदवारी द्यायची आणि तिथं अन्य पक्षाचा माणूस निवडून आला पाहिजे अशा पद्धतीची रणनीती करायची, हे अशोक चव्हाणांचं आजपर्यंत षडयंत्र आहे आणि ते आपल्याला ओळखायचं आहे आणि ते ओळखून आपल्याला भारतीय जनता पक्षाच्या सोबत राहायचं आहे.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.